सहयोग समता से सृष्टी करे हम स्वर्ग की. परम पूजनीय श्री गुरुदेव पूजनीय गोविंद महाराज आणि दोन संतांच्या या पुण्यतिथी आणि पुण्यस्मरणानिमित्त आयोजित आजच्या या श्रीमद भागवत कथा समारोपीय कार्यक्रम तथा वंदनीय राष्ट्रसंतांच्या या पुण्यस्मरणानिमित्त आपण उपस्थित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ केंद्रीय प्रचार विभागाचे सदस्य हरिभक्त परायण आमझरे महाराज, बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा संघटक हरिभक्त परायण रामदासजी महाले दादा, या ठिकाणी गुरुदेव सेवा मंडळाचं ज्यांनी आपल्या आयुष्याची संध्याकाळ वंदनीय महाराजांच्या विचारासाठी केली असे आमचे हरिभक्त परायण मुकुंद महाराज जोशी, मुकुंद महाराज क्षीरसागर या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून प्रचार प्रसाराची तोफ जिल्ह्याच्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत पोहोचवणारे आदरणीय श्री रामदासजी टाकळकर दादा, गणेश दादा धर्माळ, डॉक्टर अशोकरावजी निखाडे, श्री अशोक भाऊ निखाडे, ज्यांच्या माध्यमातून सात दिवसाचं सुंदर नियोजन श्रीमद भागवत कथेच्या माध्यमातून केलं गेलं आणि अमृतवाणीतून आपल्यापर्यंत पोहोचवल्या गेलं असे हरिभक्त परायण श्री दिनेश महाराज, या ठिकाणी माझ्यासोबत आलेले श्री जाधव साहेब, दानापूरचं भूषण हार्मोनियम वादक तथा उत्कृष्ट गायक मोहनदादा, या ठिकाणी दानापूरहून आलेले तथा विभागीय सचिव आदरणीय श्री माणिकरावजी इंगळे गुरुजी, कवठळची सर्व गुरुदेव सेवा मंडळाची टीम श्री गजानन महाराज क्षीरसागर असतील आणि त्यांच्यासोबत देवमन दादा, सगळेच लोक या ठिकाणी ज्यांनी पोलीस पाटील म्हणून अनेक वर्ष दायित्व सांभाळलं असे आमचे श्री रमेश दादा गांधी केशव अर्बन बँकेचे संचालक आहेत. शेगावात जरी गेले तरी गाव अजून कायम ठेवलं आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच गुरुदेव सेवा मंडळाची जीवाभावाची सर्व मंडळी, भक्तिमती माता भगिनी, बालगोपाल, अगदी कमी वेळ बोलणार आहे कारण ज्या गोष्टीची बिमारी असली त्या गोष्टीची औषध लवकर भेटली पाहिजे, हे फार महत्वाचं आहे.
डोकं जर दुखत असलं तर डोक्याची गोळी लवकर भेटली पाहिजे आणि त्यामुळे भजन संमेलन आहे. भजनाच्या आधी भोजन आहे. महाराजांनी म्हटलं की खाली पेट भोजन ना भजन ना होवे. वंदनीय महाराजांची पुण्यतिथी पुण्यस्मरण या ठिकाणी आपण साजरी करतोय. त्या विषयावर फक्त एक दोन मिनिटं बोलेल आणि समोर चालेल. वंदनीय महाराजांनी आपल्या आयुष्याची संध्याकाळ तुमच्या माझ्यासाठी केली याची फक्त जाणीव दरवर्षी पुण्यतिथी आपल्याला करून देते आहे. तुमचं माझं आयुष्य दरवर्षी आपण एका एका वर्षांनी कमी करून राहिलो. फक्त एक आपल्याला तुम्हाला मला नक्कीच करायचं आहे की मागच्या वर्षी मी कसा होतो, आता या वर्षी महाराजांचं मी काही आत्मसात केलं का? मागच्या वर्षी मला चार भजन येत होते, आता एखादं भजन शिल्लकचं मी त्याच्यात ऍड केलं का? कारण तुमचा माझा पेपर तपासावा लागेल ना. एक एक वर्ष मागं सुटून राहिलं आपलं. महाराज पोचवायचे आहेत जगापर्यंत, आपल्याला लक्षात ठेवा, या तरुण पिढीपर्यंत महाराज पोचवायचे आहेत. आणि म्हणून फक्त वेळ घालून आयुष्य गमवायचं नाहीये. वंदनीय महाराजांनी सांगितलं होतं. मगाच बोलता बोलता आमजरे महाराजांसोबत बोलणं झालं म्हणून समजलं, सहज विषय निघाला. वंदनीय महाराजांनी सांगून ठेवलं होतं की बातों का बाजार बंद करो, कुछ रचनात्मक काम करो, नहीं तो घर को बैठो. आणि त्यामुळं आपल्या सर्वांवर खूप मोठी जबाबदारी आहे. वंदनीय महाराज काही सोपे संत नव्हते. महाराजांचा शोध तर अजून लोक घेऊन राहिले तर भेटून नाही राहिला. दिनेश महाराजांचं सुंदर भागवत झालं या ठिकाणी. अनेक प्रमाण वंदनीय राष्ट्रसंतांचे भागवताच्या माध्यमातून ते देतात. तुम्हाला धन्यवाद देईल आदरणीय दिनेश महाराज, कारण वंदनीय महाराज समाजापर्यंत पोहोचवणे काळाची गरज आहे. भागवतात कसं बसावं याचं ज्ञान जर प्राप्त करायचं असेल तर वंदनीय राष्ट्रसंताला समजून घ्यावं लागेल. आणि म्हणूनच वंदनीय राष्ट्रसंताचा अवतार आणि गोविंद महाराजांचा अवतार फार समीकरण मिळतं जुळत आहे. वंदनीय महाराजांनी सांगितलं होतं की संतो की तपस्या संतो की जाने के बाद. वंदनीय राष्ट्रसंत गेले, पुण्यतिथी सुरू आहे. गोविंद महाराज गेले, पुण्यतिथी कायम आहे. आज गोविंद महाराजांचा कुठेच फोटो नाही आहे, फोटो नाही महाराजांचा अजिबात. पुण्यतिथी तितक्या श्रद्धेनं, कारण गोविंद महाराज गेलेच नाही. गोविंद महाराज अदृश्य रूपाने कायम आहेत कवठळमध्ये, म्हणून कार्यक्रम होऊन राहिले. आणि तीच खरी तपस्या आहे. कारण वंदनीय राष्ट्रसंतांनी सांगितलं की संतांचे अवतारच त्याच्यासाठी झाले. कशासाठी झाले? तर वंदनीय राष्ट्रसंत सांगतात की जगावर जेव्हा जेव्हा संकट आले, जगाला जेव्हा जेव्हा काही गोष्टीची उणीव भासली तेव्हा संतांचे अवतार झाले. पण संत असे लपले की माहित सुद्धा होऊ दिलं नाही. उणे दिसे ते पूर्ण करी, जगाचा तोल बोध सावरी, परंतु केल्याचा स्पर्श नसे अंतरी, चमत्कारी संत ऐसे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गोविंद महाराज, गाडगे महाराज त्या त्या विषयातले आहेत की काम जे करायचं होतं ते केलं आणि जगाच्या बाजूला झाले. तुमच्यावर, माझ्यावर, सर्वांवर जबाबदारी दिली. फार आनंद वाटला की या गावात खूप सुंदर नियोजन केलं गेलं. श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं गेलं. गावातलाच कथाकार, गावातलेच कीर्तनकार, कारण ही काळाची गरज आहे.
गावातली सगळी टीम तयार झाली पाहिजे. आपल्या गावातले लोक दुसऱ्या गावात लुटून आले पाहिजे. दुसऱ्या गावात येऊन राहिले, लुटून घेऊन चालले. फार आनंद वाटला. वंदनी महाराजांनी महाराजांना असंच गाव अपेक्षित होतं, हेच गाव प्रेरित होतं. गावातच प्रत्येक व्यक्ती, गावातली सुविधा गावात तयार व्हावी, मग ती कुठलीही असो, ती डॉक्टरकीच्या रूपातली असो, इलेक्ट्रॉनिकच्या रूपातली असो, कारण महाराजांनी सांगितलं अध्यात्म और विज्ञान के सहयोग से सब हो सुखी. आणि ते दोन्ही सुविधा इथे सुरू झाल्या पाहिजेत. त्या हिशोबाने हे सगळं नियोजन आहे. भागवत कथा म्हणजे काय सोपी आहे का? बाहेर गावात भागवत कथेला जातो आम्ही. आता महाराज गावातले आहेत म्हणून बरं आहे. बाहेर गावात टाकळकर दादा, गणेश महाराज, एवढी परिस्थिती खराब आहे की नाही की आता मी ठरवलं की बाहेर आता जायचंच नाही, कथा बंद करून टाकायच्या. आता याच्यानंतर कथेला नाही, फक्त कीर्तनासाठी एका दिवसापुरतं जायचं, कीर्तन दोन तास झालं, गाडीत बसायचं आणि घरी यायचं. फजिताच तशी होऊन राहिली. आणि दारू पिणाऱ्यापासून तर सर्वात जास्त तकलीफ होऊन राहिली. कधी कधी चांगली वाटते आणि कधी कधी तकलीफही होऊन राहिली. आता सोलापूर जिल्ह्यात कथेला गेलो होतो, कथा दुपारचं सत्र संपलं आणि रूमवर चाललो होतो. रूमवर चाललो होतो, एक जण आला, म्हणे महाराज थांबा दर्शन घेऊ द्या. घे बा दर्शन, नाही म्हणता येत नाही, घे दर्शन. दर्शन घेतलं, त्यांनी खिशात हात घातला आणि दक्षिणेसाठी माझ्या हातात पैसे दिले. रमेश दादा खिशात हात घातला आणि दक्षिणासाठी एक नोट काढली आणि हातात दिली.
त्या मयूर महाराजने ॲक्टिवाले चाबी सांग.
मी घेतली, खिशात ठेवली. रूमवर आलो, खिशात हात घातला, पाहत होतो पाचशेची नोट. म्हटलं असे दोन चार जण भेटले पाहिजे दिवसभरातले दर्शनावाले. असे दारू पिणारे जर दर्शनावाले भेटले तर महाराजाचं कल्याण आहे. झोपलो, सकाळ झाली. हा रात्री दक्षिणा देणारा होतो, सकाळी सहा वाजताच आला आणि दरवाजा ठोकला. महाराज काय झालं? दरवाजा उघडला, काहीच नाही, रात्री जास्त झाली ती वीसची नोट समजून पाचशेची दिल्या गेली, ते वापस करा. बरं झालं रात्रीतून खरचली नाही. शक्य म्हणजे गावागावातली परिस्थिती बेकार आहे. आणि म्हणून वंदनीय राष्ट्रसंतांनी असा एक विषय नाही सोडला की जो विषय महाराजांचा ग्रामगीतेतून सुटला असेल. वंदनीय महाराजांनी सांगितलं, जब तू नेकी से जीता है तब तू शराब क्यों पीता है. वंदनीय महाराजांनी व्यसनावर असतील, महाराजांच्या जीवनाचा जीवनाचा जर विचार केला, रचनेचा जर विचार केला, वाङ्मयाचा जर विचार केला, तर दवाखान्यात दवाखान्यात जाऊ द्या, त्या आईच्या पोटात जेव्हा बाळ तयार होण्यास सुरुवात होते तर शेवटच्या दिवशी त्या अंतयात्रेत तुम तुम्ही पेट घेपर्यंत तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे हे सर्व नियोजन वंदनीय महाराजांनी करून दिलेलं आहे. आणि म्हणून तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे. महाराजांनी सांगितलं होतं की भजन करा, पण भजन कशासाठी? महाराजांनी म्हटलं, गायका मन गाणे आपुले, मोकळे शब्द उमटू दे खुले, अर्थ अगोदर तुला कळू दे. त्या भजनाचा अर्थ मला कळला पाहिजे. अर्थच नाही कळला तर भजन म्हणून काय कामाचं नाही का? अर्थ कळला पाहिजे आणि त्या अर्थाबरोबर समाजाची सुधारणा झाली पाहिजे, त्यासाठी भजन आहेत. ते भजन नक्कीच तुम्ही करताय, त्याच्यात आणखी कशी सुधारणा होत राहील, कारण आयुष्यभर माणूस विद्यार्थी आहे, लक्षात ठेवाल, विद्यार्थी आहे, त्याची सुधारणा झाली पाहिजे. लता मंगेशकर शेवटच्या टप्प्यात होत्या आणि इंटरव्ह्यू मध्ये एका जणांनी विचारलं होतं, लता दीदी आप तो बहुत अच्छा गाती है. लता दीदीचं उत्तर होतं, अभी थोडा थोडा अच्छा गा रही हूं. म्हणजे शेवटच्या टप्प्यात असल्यावरही अच्छा गा, थोडा थोडा अच्छा गाती हूं. तर तुम्ही आपण कोण्या सध्या गणितात आहोत. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या जीवनाची सुधारणा करावी, सुंदर पेपर करावा, काळाची गरज आहे. वंदनीय महाराजांचा काळ आहे आता, लक्षात ठेवा. भगव्या टोप्या प्रत्येकाच्या डोक्यात असणार आहे आता, लक्षात ठेवा. हा काळ जो आहे येणारा हा भगव्या टोपीचा आहे आणि त्यामुळे आपल्यासाठी वंदनीय महाराजांना लोकांपुढे ठेवण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. फक्त प्रचारक तयारीचा असला पाहिजे. तोच अर्धवट ड्रायव्हर असला, त्यालाच कुठे गाडी तो एखाद्याने म्हणा गाडी समोर चालवता येते, रिव्हर्स नाही घेता येत, तर मग असे ड्रायव्हर काय कामाचे. गुरुदेव सेवा मंडळाचे ड्रायव्हर म्हणजे प्रचारक हे तरबेज असले पाहिजे, सर्व विषय त्यांना माहीत असले पाहिजे. आणि हे जर विषय माहीत असले तर मग आम्ही सर्वांना घेऊन चालू. कारण वंदनीय महाराजांची पुण्यतिथी प्रत्येक गावागावात होते आहे, एकाच विषयासाठी होते आहे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. वंदनीय महाराजांनी पंढरपूर दौरा काढला होता दिनेश महाराज. पंढरपूर दौऱ्यात वंदनीय महाराज आपली सवंगड घेऊन निघाले आणि महाराज महाराजांना एका आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, महाराज सामुदायिक प्रार्थना का वक्त हो गया. तो बोले बस जो भी पहला मंदिर आएगा वहां चलो प्रार्थना ले लेंगे. गेले सर्व जण, तिथं सुरू होता हरिपाठ. हरिपाठात जाऊन बसले, हरिपाठ झाला, महाराजांना हरिपाठात बसले, हरिपाठ केला आणि हरिपाठ झाल्याबरोबर सगळे लोक उठले. मग ही मुलं काय म्हणे, महाराजांच्या सोबतचे जे होते ते बोले, महाराज हरिपाठ राहिला ना, आपलं सामुदायिक प्रार्थना राहिली ना. महाराजांचं जे उत्तर होतं ते तुम्हाला मला कुठंतरी दिशा दाखवणार आहे. महाराज म्हणे मग हे काय होतं, हे हरिपाठ जो होता हरिपाठ नव्हता म्हणजे सामुदायिक प्रार्थना होती. हे तारतम्य ज्याला साधता आलं त्यांनी वंदनीय महाराज जगाच्या घरातल्या हृदयापर्यंत पोहोचवले. आणि म्हणून हे पोहोचवण्यासाठी तुमची माझी निर्मिती महाराजांनी केली, याची तुम्हाला मला जाण असावी एवढीच विनंती करतो. सुंदर असं आयोजन दरवर्षी कवठळच्या वतीनं होत असते. आमचे आमझरी महाराज बोलले की आता या ठिकाणी भजन स्पर्धेला सुरुवात होणार आहे. महाराज वातावरणच तसं आहे, तुमच्या तोंडातून ते बरोबर निघालं, म्हणजे वाटूनच नाही राहिलं ना की भजन संमेलन आहे म्हणून. मागच्या वर्षी आम्ही भजन स्पर्धेत आलो होतो, आताही तसंच वाटून राहिलं की भजन आता बाहेर गाड्या उभ्या आहेत, मंडळ उभे आहेत आणि येतील आता एंट्र्या करतील असंच वाटून राहिलं. कारण या गावात प्रसन्नता तेवढी आहे आणि मला हे गाव फारच लाभी आहे. कारण सर्वात पहिले उत्कृष्ट तबला वादक म्हणून माझ्या जीवनातला पहिला पुरस्कार मला कवठळमध्ये मिळाला होता चांडक काकाजीच्या माध्यमातून.
आणि भजन स्पर्धेवर जेव्हा मंडळाची सुरुवात झाली होती त्यावेळेस सर्वात प्रथम पहिला क्रमांक मिळाला होता गुरुदेव सेवा मंडळ व्याळा शेख साहेबांच्या मंडळाला, आणि दुसरा क्रमांक मिळाला होता शेगावच्या मंडळाला. आमची पहिलीच बारी होती, आमची सुरुवात इथून आहे. त्यामुळं आमचं हे इथून प्रेरणास्थान आहे. कवठळ गोविंद हे प्रेरणास्थान आहे, आम्ही कधी विसरू शकत नाही. ती प्रेरणा देणारं व्यक्तित्व हे आहे मुकुंद महाराज क्षीरसागर यांच्या माध्यमातून प्रेरणा मिळाली आणि म्हणून गजू महाराज आमच्यासोबत महाराष्ट्रभर फिरले. खंजिरीचा नाद त्यांचा प्रत्येकाच्या कानापर्यंत पोहोचला. त्यामुळे कवठळ हे ठिकाण जे आहे हे सिद्धीच प्राप्त होणार आहे, मला असं वाटतं. सिद्धीच म्हणजे माझी सुरुवात तबल्यापासून झाली असेल, पण मला एक कीर्तनकारापर्यंत पोहोचवण्याचं काम कवठळ गोविंदच्या या मातीतून मला मिळालं, हे मी कधीच विसरू शकत नाही. आणि म्हणून या मातीत सगळ्यांनी आपल्या संधीचं सोनं करून घ्या एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि याच ठिकाणी थांबतो. सुंदर अशा आयोजनाबद्दल सर्व आयोजकांचे खूप खूप धन्यवाद, आभार. असेच कार्यक्रम आपल्या गावात नित्य नियमाने सुरू ठेवा. सामुदायिक ध्यान, प्रार्थना, हरिपाठ या कार्यक्रमाला सर्वांनी यावं, कारण जीवनाची शिदोरी आहे, बॅटरी चार्जिंग करण्याचं केंद्र आहे. दिवसभरातून जसा मोबाईल चार्ज करावा लागतो तसंच दिवसभरातून एकदा मानवरूपी मोबाईल चार्ज करण्यासाठी संध्याकाळच्या हरिपाठात आणि सामुदायिक प्रार्थनेत सर्वांनी यावं. नाही महाराज रोज वेळ मिळत नाही, हरकत नाही, साप्ताहिक सुरू करा. बाकी रोज ज्यांना येणं शक्य आहे ते रोज येतील, पण सप्त्यातून एक दिवस पूर्ण गाव एका ठिकाणी हरिपाठासाठी आणि सामुदायिक प्रार्थनेसाठी आलं पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय गुरु.